थेट जाऊया यावेळेस मुख्यमंत्र्यांसोबत मनोज जरांगे हे व्हिडिओ कॉन्फरन्सिंगवर सहभागी होणार आहेत, त्या संदर्भात ते माहिती देत आहेत.
अ, अ, मराठवाडा हा महाराष्ट्रात विलीन झाल्याच्या नंतर तिथल्या मराठ्यांना आत्ताही आरक्षण आहे, याचे सुद्धा पुरावे दिले आपण हैदराबादचे इथपर्यंत दिले. आम्ही तिथं जाऊ जाऊ आणलेत लोकांकडून तिथल्या मराठ्यांच्या सुद्धा. आणि आता तर नोंदी सापडल्यात, तो तर त्यांच्याकडेच पुरावा आहे. आता आमजवळ त्यांना द्यायला कागद नाही राहिले, कारण सगळे आम्ही त्यांना दिलेत.
बरं, मला एक सांगा की अ, या सगळ्यांमधून आजच्या बैठकीतून तुमच्या अपेक्षा काय आहेत आणि काय तुम्ही सरकारसमोर मांडणार आहात?
आणि मला त्यांचं ऐकू द्या आधी, त्यांचं नेमकी बैठक कशासाठी आणि काय म- नेमकं काय आहे त्यांचं, काय चाललंय हे मला कळाल्याशिवाय बैठक कशासाठी काय हे लक्षात आल्यावर मग लक्षात येईल.
बरं, अ, आपण पाहिलं तर काही वेळातच या ठिकाणी अ, बैठक सुरू होईल.
पाटील, हे जे गॅजेट आहे, हे जे आपण पुन्हा एकदा ते मनोज जरांगे पाटील यांनी जे गॅजेट आणलंय ते आपल्या समोर आहे.
अजून त्यांना अ, बैठकीमध्ये सहभागी झालेले नाहीत, मात्र प्रत्यक्ष बैठकीला सुरुवात झाली, त्यावरनं त्यांनी नाराजी देखील व्यक्त केलेली आहे.
या गॅजेटमध्ये स्पष्ट कुणबी उल्लेख केलेला आहे आणि त्यासमोर जी लोकसंख्या आहे ती लोकसंख्या संपूर्ण मराठवाड्यातल्या मराठ्यांची लोकसंख्या नोंदवलेली आहे.
मात्र आता आपण पाहिलं तर काही वेळातच त्यांना अ, त्या बैठकीमध्ये समाविष्ट करून घेतलं.
हा मोठा आकडा आहे. म्हणजे आज जरी आपल्या मराठवाड्यातला नोंदींचा आकडा जर बघितला तर त्यापेक्षा जास्त आकडा हे गॅजेट सांगतं इथं.
दीपक.
हो, मराठा मराठवाड्यात तर नाहीच आहे. म्हणजे सगळे कुणबीच आहेत असं दाखवलेलं आहे त्यांनी.
येस येस
अं, सांगतानाच सांगितलेलं आहे अं, त्या पद्धतीनं. इथं तर आकडेवारीच दिलेली सगळी त्यांनी.
येस अच्छा,
हे बघा, इथं सगळे आकडेवारीच आहे.
हा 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 राईट, बरोबर.
म्हणजे अं, कोणत्या कोणत्या तालुक्यात किती मराठा होते, किती कुणबी होते, हे सगळे आकडेच दिलेले आहेत. हे त्यांचंच गॅजेट आहे, आमचं नाही. याचे पुरावे आम्ही अं, करीर साहेबाकडे पण दिलेले होते आणि या समितीकडे सुद्धा दिलेले, याच्या पाठीमागच्या वेळेस सुद्धा दिलेले.
हम्म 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 हम्म. इथं दौलताबादचा सुद्धा उल्लेख आलाय आपल्या तालुक्यात.
सगळे स- सगळे सगळे तालुके आहेत.
हम्म हम्म.
म्हणजे इथं मराठा नाहीच आहे मराठवाड्यात, सगळे कुणबीच आहेत.
ओके.
मग हे गेले कुठं?
हम्म हम्म हम्म.
हे आम्ही त्यावेळेस प्रश्न विचारला होता आपल्या मीडियाच्या माध्यमातून. तुम्ही आणखीन एकदा तुमच्या पुढ जुन्या बैठक काढून बघा.
हो हो.
ज्यावेळेस आपली यांची अं, महाजन साहेबांची आणि आपली बैठक झाली त्याच वेळेस सांगितलं होतं आम्ही की मराठी गेले कुठं मराठवाड्यातले कुणबी.
इथं आणखी एक उल्लेख सांगतो पाटील मी तुम्हाला. इथं खंडाळा नावाचं गाव आहे जे वैजापूर तालुक्यात आहे.